नमस्कार बंधू भगिनींनो, गीता जयंतीच्या आपल्या सर्वांना Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलकडनं मनपूर्वक शुभेच्छा. भारतीय संस्कृतीत सर्वाधिक चर्चेला गेलेला ग्रंथ जर कुठला असेल तर तो भगवद्गीता आहे. खऱ्या अर्थानं संतांनी तर याचं वर्णन करताना असं म्हटलं की जे भाग्यवान असतात, जे खरोखरच चांगले असतात, असे सुपुत्र किंवा पुत्री हे गीता आणि भागवताचं अध्ययन करतात, श्रवण करतात. म्हणून संत म्हणाले, गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे, म्हणून कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक आणि तयाचा हरिख वाटे देवा. जे गीते आणि भागवताचं श्रवण करतात, त्यानुसार आचरण करतात, त्याची धन्यता त्यांच्या आईवडिला तर संतांनी दिली, परंतु त्याचबरोबर अशा पुत्र आणि पुत्रींचा खरोखरच कौतुक तयाचा हरिक वाटे देवा असं म्हणून भगवद्गीतेचं महत्त्व संतांनी विशद केलेलं आहे. जगावं कसं याचा आदर्श जर आपल्याला घ्यायचा असेल तर भगवद्गीतेतनं तो घेता येण्यासारखा आहे असं या ठिकाणी सांगितलं गेलेलं आहे. वारकरी संप्रदायाचा पाया ज्या संत ज्ञानेश्वर माऊलींनी घातला त्या ज्ञानेश्वर माऊलींचा संप्रदायामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी. आणि हा ज्ञानेश्वरी ग्रंथ मुळात भगवद्गीतेवरला टीका ग्रंथ आहे. एका अर्थानं वारकरी संप्रदायातल्या विचारसरणीमध्ये भगवत प्रस्थानत्रयीमध्ये जे म्हटलंय त्याच्यात भगवद्गीतेला अत्यंत महत्त्वाचं स्थान असल्यामुळे हा संप्रदाय भगवद्गीतेला अत्यंत महत्त्वाचं मानतो. आपल्याला माहिती आहे की महाभारताच्या भीष्म पर्वामध्ये ही भगवद्गीता आलेली आहे. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला कुरुक्षेत्रावरती लढण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठीच जो उपदेश केला, कारण अर्जुनांनी सांगितलं होतं की मी माझ्या चुलत भावांशी गुरुच्या विरोधामध्ये, भीष्माचार्यांच्या विरोधामध्ये लढणार नाहीये. आणि अर्जुन हा युद्ध परांगमुख झाला होता, त्याला कर्तव्यापासून बाजूला गेला होता. त्याच्या मनामध्ये कर्तव्याची भावना निर्माण करण्यासाठी जे कुरुक्षेत्रावरती भगवान श्रीकृष्णांनी तत्वज्ञान सांगितलं 700 श्लोकाच्या माध्यमातून, त्यालाच भगवद्गीता असं म्हटलं गेलेलं आहे. आणि या गीतेचा प्रभाव विनोबा